नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी विसापूर किल्ला परिसरात संतापजनक घटना घडली आहे. आई वडिलांसोबत फिरण्यासाठी आलेल्या पाच वर्षाच्या चिमुकलीवर बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी लैंगिक अत्याचार केला आहे. मुलीला चॉकलेटच्या आमिष दाखवून आडोशाला नेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी संबंधित आरोपीला अटक केली आहे. सचिन वसंत सस्ते असे अटक केलेल्या पोलिसाचे नाव आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार नाताळ निमित्त मावळ तालुक्यातील पर्यटन स्थळांवर पोलिसांकडून कडक बंदोबस्त लावण्यात आला होता. पर्यटनासाठी आलेल्या लोकांकडून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावला होता. लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत येणाऱ्या विसापूर किल्ल्यावर पुणे ग्रामीण मुख्यालय येथून अधिकचा बंदोबस्त मागवण्यात आला होता. त्यामध्ये पोलीस सचिन सस्ते हा देखील विसापूर किल्ला परिसरात बंदोबस्तास होता. विसापूर किल्ला पाहण्यासाठी पाच वर्षीय चिमुकली तिच्या आई वडिलांसोबत आली होती. त्या चिमुकलीला सचिन सस्ते याने चॉकलेटचे आमिष दाखवले आणि आडोशाला नेले. तिथे तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार मुलीने आपल्या पालकांना सांगितला. पालकांनी तात्काळ पोलिसात धाव घेऊन गुन्हा दाखल केला. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी पोलीस सचिन सस्ते याला अटक केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.